नमस्कार. स्पर्धक कोड क्रमांक 92 साहित्यकेसरी महाकाव्य करंडक या स्पर्धेच्या द्वितीय फेरीसाठी कविता सादर करतो आहे अक्षर. कवितेचं शीर्षक आहे अक्षर. की दावू काग माये तुला एक अक्षर लिहूनी, दावू काग माये तुला एक अक्षर लिहूनी, काल जे साळत मला शिकवलंय मास्तरांनी. दावू काग माये तुला एक अक्षर लिहूनी, काल जे साळत मला शिकवलंय मास्तरांनी. अ म्हणे अननसाचा अन आ असे आईचा, अ म्हणे अननसाचा आ असे आईचा, अन अक्षर आयुष्याची लिहित जाईल पेन तो शाईचा. अ म्हणे अननसाचा आ असे आईचा, अक्षर आयुष्याची लिहित जाईल पेन तो शाईचा. साळमध्ये शिकताना लिहायला थोडी अवघड जातात अक्षर, साळमध्ये शिकताना लिहायला थोडी अवघड जातात ग अक्षर, पण मास्तर म्हणे लेकरा हीच अक्षर पुढे बनवतील तुला साक्षर. साळमध्ये लिहिताना थोडी अवघड जातात अक्षर, पण मास्तर म्हणे लेकरा हीच अक्षर पुढे बनवतील तुला साक्षर. आणि म्हणून म्या माये मास्तरांचं समध काही ऐकलं, आणि म्हणून म्या माये मास्तरांचं समध काही ऐकलं, आणि अक्षर लिहून बुकामध्ये म्या मास्तरांचं मन बघ जिंकलं. आणि म्हणून म्या माये मास्तरांचं समध काही ऐकलं, अक्षर लिहून बुकामध्ये म्या मास्तरांचं मन बघ जिंकलं. चल माय, चल चल माय, आता तुला बी थोडं शिकावं लागल. चल चल माय, आता तुला बी थोडं शिकावं लागल. आणि सुशिक्षित मुलाची आई ना, मग तुलाही सुशिक्षित बनावं लागल. चल माय, आता तुलाही थोडं शिकावं लागल, सुशिक्षित मुलाची आई म्हणून तुलाही सुशिक्षित बनावं लागल. माय म्हणे लेकरा तू खूप खूप शिक, माय म्हणे लेकरा तू खूप खूप शिक, आम्ही नाही टिकलो या जगामध्ये पण तू मात्र टिक. माय म्हणे लेकरा तू खूप खूप शिक, आम्ही नाही टिकलो या जगामध्ये पण तू मात्र टिक. दारिद्र्याची ही दारं तू कायमची तोडून टाक, दारिद्र्याची ही दारं तू कायमची तोडून टाक, आणि अंधारमय झालेलं जीवन तू ज्ञानानं प्रकाशमान करून टाक. दारिद्र्याची ही दारं तू कायमची तोडून टाक आणि अंधारमय झालेलं जीवन तू ज्ञानानं प्रकाशमान करून टाक. आणि शिकून सवरून लेकरा मोठा साहेब होऊन दाव, शिकून सवरून लेकरा मोठा साहेब होऊन दाव, तेव्हा तुझं बी एक दिवस छापून येईल त्याच बुकामध्ये नाव, तेव्हा तुझं बी एक दिवस छापून येईल त्याच बुकामध्ये नाव, तेव्हा तुझं बी एक दिवस छापून येईल त्याच बुकामध्ये नाव. धन्यवाद.